काँग्रेस पक्षाचा विजय असो. तिन्ही पंजाला मतदान करा.
हात जोडा, पुन्हा पाय पडू. ठीक आहे, चला.
उमेदवार कोण आहेत? काँग्रेस पक्षाला तिन्ही मतदान करायचं, अध्यक्ष, दोन नगरसेवक.
ते दाखवा दस्तावेज.
तीन पंजावर मारायचा बरं.
सर्वप्रथम 2025 सार्वजनिक निवडणूक नगरपालिकेच्या निवडणुकी प्रभाग क्रमांक 6चे अधिकृत उमेदवार ज्योती विठ्ठलराव आचार्य आणि उमाकांत मालिंगाप्पा घोंगडे व नगराध्यक्ष दावेदार राज बहादूर कोतावर. मी तुम्हाला एक छोटेखानी सांगतो, काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केलो. माझ्या प्रभागामध्ये 20 वर्षापासून त्या गल्लीमध्ये पियायचं पाणी नाही. पियायचा प्रश्न एवढा मोठा आहे की सकाळी पुरं गवळी लोकांच्या समाजातल्या बाया, पुढे वाल्याच्या बाया डोक्याला हेबीत लावून भीमनगरमधून पियाचं पाणी आणतात 20 वर्षापासून. कुंभार गल्लीमध्ये विकतचं पाणी घेतात. एवढी समस्या 20 वर्षापासून कोणी सोडू शकत नाही. ते मी निवडून आल्यानंतर 2 महिन्याच्या आतमध्ये हे पाणी समस्या सोडण्याचा माझा जीवाचा प्रयत्न आहे. एवढं बोलून माझं धन्यवाद.
नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. जवळपास 4-5 दिवस झाले प्रचाराची फेरी चालू आहे. दर 5 वर्षाला निवडणुका येतात, निवडून काही नगरसेवक निवडून जातात, नगरपालिका कोणाच्या तरी ताब्यात जाते. पण खरा जो प्रश्न आहे की आपण ज्या उमेदवाराला निवडून दिलेले आहे, ज्या नगरसेवकाला निवडून दिलेलं आहे, त्या नगरसेवकानं आपल्या वार्डामध्ये ज्या भोळ्या बाळ्या जनतेनं विश्वास टाकून आपल्याला निवडून दिलं, तर त्या 5 वर्षामध्ये त्या वार्डामध्ये आपण काय काम केलं, त्या वार्डाची परिस्थिती काय आहे, तिथं सडक आहे की नाही, नाली आहे की नाही, तिथल्या जनतेला नळाला पाणी मिळते की नाही, त्या वार्डामधल्या गोरगरीब लोकांचे काय कामं आहेत, कोणाचं घरकुलाचं काम आहे, कोणाचं आधार कार्ड काढायचं आहे, कोणाचं कोपन काढायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये नगरसेवकाचं हे नैतिक कर्तव्य आहे, कायदेशीर कर्तव्य आहे. पण दुर्दैव असं आहे की गेल्या 20 ते 25 वर्षापासून या मुदखेडच्या भोळ्या बाबड्या जनतेनं ज्या नेत्यावर विश्वास टाकून त्यांच्या नगरसेवकाला निवडून दिलं, त्या नगरसेवकानं लोकांचे कुठलेच कामं केले नाहीत. फक्त आपल्या तुंबड्या भरल्या, वैयक्तिक स्वार्थ साधला, गुत्ते घेतले, मोठमोठाले गुत्ते घेतले. मी कालही सांगितलं की कोणाला उमेदवारी दिली, वाळू माफिया, ज्यांना गंगेची वाळू वाळू चोरू चोरू करोडो रुपये कमिले, अशाला उमेदवारी दिली. आता या वार्डामध्ये उमेदवार आहे, त्याचं नाव घेणार नाही मी, कारण त्याला नाव घेऊन मोठं करणार नाही. पण तुम्हाला माहित आहे की त्याच्या घरी काय होतं काय नाही, आज काय परिस्थिती आहे. त्या साहेबाच्या मागे राहून फक्त तिथली हुजरी करून, चमचेगिरी करून, तिथं हातपाय जोडून, त्यांच्याशी आपलं इमान ठेवून, निवडून दिलेल्या लोकांशी इमान ठेवलं नाही, फक्त त्यांची हुजरी करून करोडो रुपये ज्या माणसानं कमिले येतं आणि तुम्ही आम्ही जिथे आहे तिथं तिथल्या तिथंच आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विचार करताय मला इथं बसवायचं आणि कोणाला उतरायचं, त्या दृष्टीने विचार करा. मुदखेडचा विकास नुसतं म्हणतात, मी चेहरा मोहरा बदलून टाकेल. चेहरा मोहरा मुदखेडचा चेहरा मात्र बदलला. हजारो कोटीचे घोटाळे केले, कोट्यावधी रुपये तुम्ही कमिले आणि ऐन वेळेला काय करतात, आपला पैसा, आपलाच पैसा. म्हणजे आता तुम्हाला वेळ कमी आहे, मी सांगत नाही. इथं एक इंजिनियर आहे नगरपालिकेमध्ये, बामणाचा, माझ्या जातीचा आहे. त्याला 100 रुपये रोजावर मी घेतलं होतं 1998ला नगराध्यक्ष असताना. 98ला 100 रुपये रोज म्हणजे 3000 रुपये महिना. 3000 रुपये महिन्यावर राहणारा एका पॅन्टवर शर्टवर आलेला कुलकर्णी आज त्यानं 25 वर्षामध्ये मुदखेडलाच आहे आणि यांच्या आशीर्वादानं 25 कोटी रुपये कमिलेत. किती? 25 कोटी. हे माझा आरोप नुसता नाही. 29 तारखेला त्या ठिकाणी सभा होणार आहे मोठी आपली. त्या सभेमध्ये मी तुम्हाला पुराव्यानिशी सांगेल की त्यानं कुठं जमीन घेतली, त्याचा सातबारा, रजिस्ट्रीची नक्कल, फेरफारची नक्कल, घर कुठं बांधलं, त्या घराचा नकाशा, बांधकाम परवानगी, बँकेमध्ये किती पैसे टाकले. 25 करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलाय. ते माझ्या जातीचा असला तरी भ्रष्टाचारी माणूस आहे. मला विचार करा, एका मामूली चपराशानं जर 25 कोटी कमावले असतील तर त्याच्या साहेबानं किती पैसे कमिले असतील याचा विचार तुम्ही करा. 25 कोटी यानं कमिले तर ते वरच्या माणसानं किती कमिले असतील. म्हणजे धंदा काय आहे की पैसा टाकायचा, पैसा काढायचा, पैसा टाकायचा, पैसा काढायचा. सत्तेमधून पैसा, पैसेमधून सत्ता, सत्तेमधून पैसा, अशा पद्धतीचं चक्र आपल्या गावामध्ये मला हात जोडून विनंती करायची आहे, लोकसभेला तुम्ही काय केलं असेल ते केलं, विधानसभेला केलं. ही लोकसभेची निवडणूक नाही, ही तुमच्या विधानसभेची निवडणूक नाही, ही कोण्या सोयऱ्या दायऱ्याची निवडणूक नाही, जातीपातीची निवडणूक नाही. आपल्या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, सगळ्याला घेऊन चालणारा माणूस पाहिजे. आणि मी माझ्या घरचं स्वतःच कोणी नाही इथं, माझ्या घरचा उमेदवार नाही, मला काही घेणं देणं नाही, माझं वय झालेलं आहे. परंतु तुम्ही म्हणताल मग तुमचं वय झालं, तुमच्या घरचं दारचं कोणी नाही, तर तुम्हाला हे आगाऊ उद्योग काय करायचा आहे? मी स्वस्त बसणार नाही. माझ्या गावातली भोळ्या बावळ्या जनतेला कोणी लुटत असेल तर त्याचा प्रतिकार करणार म्हणजे राम चौधरी करणार. आणि त्या दृष्टीनं आता मला कोण्याही पक्षाची देणं नाही. परवा कोणीतरी म्हणले म्हणजे माजी मुख्यमंत्री की राम चौधरी नेमकं कोण्या पक्षात आहे? राम चौधरी कोण्याही पक्षात नाही आणि पक्षात असावं असं काही नाही. मी निर्भय बनो, निर्भय बनो एक संघटना आहे महाराष्ट्रामध्ये, नितीन वागळेची, विशंभर चौधरी, हासिम सरोदे. ती संघटना काय करते? जिथं जिथं अन्याय होतो, जिथे जिथं अत्याचार होतो, जिथे जिथं भ्रष्टाचार होतो, जिथं जिथं लूट लोकांची केल्या जाते, त्याच्या विरुद्ध आवाज उठणारे मी आहे. उद्या यांना निवडून दिलं आणि यांनी जरी तुमचे नाही काम केले तर यांना विरोध करणार मी राम चौधरी राहील. मी तुम्हाला गॅरंटी देतो. नांदेडचे साहेब येऊन लोकांना गॅरंटी द्यायलेत, माझ्याकडे बघा, माझ्या अरे काय बघा, 25-30 वर्ष तुमच्याकडे बघितलं, तुम्ही 2 वेळेस मुख्यमंत्री होते, तुमचे वडील गृहमंत्री होते, तुमच्या धर्मपत्नी आमदार होत्या, एवढे पद जनतेनं तुम्हाला देऊन सुद्धा तुम्ही मुदखेडला काही करू शकला नाही. आज माझे हजारो तरुण बांधव बिचारे बेकार आहेत, BA झालेत, MA झालेत, कोणी शिकलेत, कोणी केलेत, प्रत्येक जाती धर्मात तरुण आहे. एका तरुणाला हाताला काम नाही. आणला का एखादा मोठा कारखाना मुदखेडला की मला या लोकांनी निवडून दिलंय? आज मला हे 2-3 तरुण भेटले दस्त्या टाकून कमळाच्या, आणि मला गाडी उभं करून म्हणले, दादा म्हणले हात जोडता तुम्हाला पाया पडता. म्हणलं का रे? नाही तुम्ही भाजपचा विरोधात प्रचार करायला, तुम्ही भाजपचे आहात आणि तुम्ही खरं म्हणजे भाजपला साथ द्याव. मी म्हणलं रस्त्यात बोलत नाही, तू काय कर माझ्या गाडीत बसा चौघ जण, चला म्हणलं माझ्या मळ्यामध्ये सविस्तर बोलतो. आणलं त्यांना बसिलं, म्हणलं तू काय शिकलास? मी म्हणला ग्रॅज्युएट झालो. तू काय शिकलास? मी MA झालो. तू काय शिकलास? मी ITI काढलो. आहे का तुला नोकरी? आहे का तुला नोकरी? नाही म्हणले, काहीच नाही. मग तुला साहेबांनी नोकरी दिली काय? नाही, जा नोकरी नाही मिळाली. तुझ्या धंद्याकरता कोण्या बँकेला सांगून 5 रुपयाचं कर्ज काढून दिलं का तुला? नाही दिलं. मग तू बेकार फिरायलास. आता इलेक्शनच्या वेळेला तुला खायला प्यायला दिलं, कमळाचं फुल लावून फिरायलास. म्हणलं अशानं जिंदगी कटत नाही. आयुष्याचं बघा म्हणलं आपल्या, कोण आपला तारण करता.